थोर तोंडी अजून आली नाही, कुठे गेले काय माहिती. कचरा काढायचा पडलाय. तुला दिसली का बाहेर? हा ए दागुरी, आणि साक्षी कुठे आहे तुझी बहीण? हे कचरा काढायचा पडलाय, आठ वाजलेत. हा काय करायचं? मी हे साफ करून घेतलं, ते केलं, बेड नीट करायचं आहे, त्या दोन रूमचा कचरा काढायचा आहे. अजून येईना झाले, कुठं तडपडली काय माहिती. जा बघ आले का, जा. काय काय हो अच्छा खिडकीतून येणार आहे कधी? तर दरवाजात बघ जा जाऊन आले का तिकडच्या. कुठं अजून येईना झाले, मी वैतागले इथं बघत नाही. साफ करते, साफ कर, हे साफ करून घेतलंय, तो कपाट नीट केलाय, अजून येईना झाले. कुठं बसले काय जणू. आठ वाजले तरी आता कधी झाडून घेणार? मला जेवण बनवायचं एकतर. तू पेडिग्री खाल्ली का? खाल्ली तू? नाही खाल्ली ना? चले पेडिग्री खायला यो, यो पेडिग्री खायला यो. म्हणजे बाबलीला खावा नाही दिला, नाही दिला. यो यो बाबली टागलीला म्हणजे खावा नव्हता दिला, दादांना नाही दिला. हा बस झालं एवढा, जास्त नाही खायचे बाबुली, गेंडी होईल मग, है ना? बाबुली गेंडी होईल. खाऊन घे सगळा, सगळं संपवा. येऊ दे त्याचा मुस्कड तोंडीला, तिचा कानच झोडते चांगलं. काठीच ठेवते तिला आता. चोप चोप आहे, चोप चांगलं चोपच देते तिला. अर्ध काम करून ठेवलंय मी, अजून येईना.
टायगर, मी आली.
हम्म कुठं होती का? वाजलेत किती?
अगं ऐक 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 ऐक.
ऐकून घे काय तुला काल पण सांगितलं ना लवकर येत जा म्हणून.
हा, अगं ऐक, माझा प्रोजेक्ट होता, मी प्रोजेक्ट केला साडेसहा पर्यंत आणि मग जराशी सात पर्यंत झोपली आणि मग उठली, मग मॅगी खाल्ली, मग भांडी घासली आणि मग आली.
साडेसहाला उठून तू आले आता आठ पाचला, साडेसहा साडेसात, दीड तास तू काय मॅगी आणि भांडीच घासत होती ती एवढी एवढीशी भांडी. हा अरे काय रात्री चाकते,
अगं मोबाईल बघत बघत मॅगी खाल्ली.
मोबाईल बघत बघत मॅगी खाल्ली. इथं कचरा काढायचा, आता तू काय नऊ वाजता कचरा काढणार आहे?
सॉरी, आजच लेट झाला.
आजच लेट झालं, काल पण आठला झालेलीस. काय आता काढते
नाही नाही, सॉरी सॉरी.
आता तुला काठीने चोपणार होती मी, पण आता तुला चोपलं ना तर हा आहे ना येणार लगेच वाचवायला. मारू टायगरीला?
नाही नाही बोल टायगर, नो नो, नाही बोल.
हा
मी पाच मिनिटात झाडू मारते.
पाच मिनिटात मारशील ना, लय भारी करशील, अख्खं घर चकाचक करशील ग बाई.
नाही, चांगला मारते.
हा लय चांगला मारशील ना. बेड झटकायचा हे बाई, मी घेतलंय सगळं साफ करून, आता ते तेवढंच राहिलंय. हे बेड झटक चांगला, कचरा काढ, आणि ते रूमचा पण कचरा काढायचा, भांडी लावायची, जेवण बनवायचंय मला. मी बसले आपलं काय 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 कर, हे पूस ते पूस.
मला वाचवायला आहे ना तू मारलं तरी.
हम्म वाचवायला आहे ना.
माझा भाव आहे ना. टायगर, ह्याच्या खालून मी तुला बॉल काढून देते, पण तू एक माझं काम करायचं, त्या खोलीत जाऊन सुपडी घेऊन यायची, पटापट झाडू मारते, मग तू बॉल खेळतो, ठीक आहे? हा जा जा, सुपडी घेऊन ये लवकर जा. ए दे टायगर सुपडी दे, चल झाडू मारायचं आहे, दे लवकर सुपडी दे. झाडू मारायचं आहे मला, तुला बॉल काढून देते मी. हा झाला झाडू मारून, झाला मारून झाडू. काय काय काय? अरे काय झालं तुला, कशाला वरडतोय? काय झालं? कशाला वरडतो अरे? काय झालं तुला वरडायला? झालं झाडू मारून, आता काय सुपडं ठेवलं? काय पाहिजे तुला? तू झाला येडा, तुला काय काम नाही आहेत, मला काम आहेत, तू बस वरडत.
अरे तुला बॉल काढून देणार होती मी, असं मी बोललेली, पण मी सुपडीसाठी बोललेली. आता बस तसंच, तुला फसवलं मी. बस तसंच फसवलं मी सुपडी आणायसाठी. माझं काम वाचवलंच ना तेवढं जाऊन सुपडी आणायचं. सॉरी हा टायगर, पण thank you मला सुपडी आणून दिली. हा काय माझा पिछाच सोडना आज. आता याला बॉल काढूनच देऊ लागणार. परत आला. पाहिजे तुला बॉल टायगर? बॉल पाहिजे, बॉल पाहिजे तुला? या बॉल पाहिजे. कुठे आहे बॉल? कुठे आहे? कुठे आहे बॉल? कुठे आहे बॉल? बॉल कुठे आहे? कुठे आहे बॉल? त्याच्या खाली आहे. अरे हाय रे, बघ पकड. तुला आवडत नाही का रे? याला काटे आहेत काय? नाही आवडत तुला? हा जाऊ दे, आपण दुसरा काढू. इकडे बघू आपण दुसरा. हाय हाय इकडे इकडे इकडे. तुझा फेवरेट बॉल कॅच.
काढला ना बॉल, काढला ना आता. लय भांडत होता मगाशी, बॉल दे बॉल दे, घे बॉल. आता खेळणार नाही मी, मला काम आहे. बस खेळत एकटाच.